घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत. आता मात्र रात्र झालेली असते आणि ऐश्वर्या आणि सारंग आपल्या रूममध्ये असतात. तेव्हा मात्र ऐश्वर्या काही ना काही कारण करून सारंगला आपल्यापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करते. इकडे मात्र सारंगला पण तिची अवस्था कळत असते, म्हणून तो म्हणतो हरकत नाही, मी सोफ्यावर झोपतो, तुम्ही इथे बेडवर निवांत झोपा, कम्फर्टेबल असं झोपा. तर तेव्हा मात्र ती पण होकार देते आणि ती म्हणते प्लीज जरा लाईट बंद करा. तर तेव्हा तो म्हणतो हो नक्कीच, आणि तीही झोपी जाते आणि तेवढ्यात सारंगही सोफ्यावर जाऊन झोपतो. परंतु सारंगचं लक्ष मात्र पूर्णपणे ऐश्वर्याकडेच असतं आणि आता मात्र ऐश्वर्याचं जराही लक्ष सारंगकडे नसतं आणि ऐश्वर्या मात्र आपलं तोंड फिरून झोपते. परंतु इकडे सारंगला खूपच वाईट वाटत असतो, पण तो आता हळूहळू तिच्या प्रेमात पडत असतो, म्हणून आता त्याला तिचं सगळंच म्हणणं पटत असतं आणि तिचा प्रत्येक गोष्टीचा दोष तो स्वतःवर घ्यायला तयार असतो. दुसरीकडे मात्र ऋषिकेश आणि जानकी एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा मात्र आता जानकीला संशय येतो की ही माळ मात्र सारंग भाऊजींनी तोडलेलीच नाही. तर त्यावर तो म्हणतो की याची तुला खात्री कशी काय आहे? तेव्हा मात्र ती म्हणते तुम्हाला आठवतं का आपल्या नानांनी दिलेला हत्ती त्यांनी किती जपून ठेवला होता? आणि तेव्हा तो म्हणतो हो, आणि रात्री आम्ही झोपेत काढून बाजूला ठेवला तर सकाळी त्यांनी घर डोक्यावर घेतलं. तर तेव्हा मात्र ती म्हणते मग ह्या गोष्टीवरनं तुम्ही अंदाज लावा ना, नानांनी दिलेली माळ ते कशी काय तोडू शकतील? तर तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो म्हणजे मग तुला म्हणायचं काय आहे? तेव्हा मात्र पुन्हा तोच म्हणतो म्हणजे याचा अर्थ ऐश्वर्या. तर तेव्हा ती म्हणते हो बरोबर. पण मग तो म्हणतो ती ही कशासाठी करल? तर जानकी म्हणते तेच तर कळत नाहीये की तिच्या मनामध्ये नक्की काय चाललं आहे, काय हेतू आहे तिचा, हेच कळत नाही. तर असं म्हणून ती आपल्या आपल्या विचारामध्ये गुंगून जाते. इकडे मात्र दुसऱ्या दिवशी सकाळ झालेली असते आणि आता ऐश्वर्याला पहिला स्वयंपाक करायला लावतात. तेव्हा मात्र इकडे ऐश्वर्या स्वयंपाकाचं नाटक करत असते आणि तिने जेवण बनवल्यानंतर मात्र डायनिंग टेबलवरती आणून ठेवते. जेव्हा डायनिंग टेबलवर तिने आणल्यानंतर सगळेजण जेवायला लागतात आणि सुमित्राला मात्र ते खाताच अचानक खूप त्रास होतो. तेव्हा मात्र सगळेच जण खूप घाबरतात आणि ऐश्वर्याही जरा घाबरून जाते की नक्की झालंय काय, परंतु तिच्या काही प्रकार लक्षात येत नाही आणि सुमित्राची तब्येत अजूनच खराब होत असते. त्यानंतर घडलेला प्रकार हा नक्की काय होता यामुळे ती घाबरते आणि तेवढ्यातच सारंग तिला सांगू लागतो की आमच्या आईला पहिल्यापासून शेंगदाण्याच्या तेलाची ॲलर्जी आहे आणि थोडं जरी तेल त्यामध्ये पडलं तर मात्र तिला खूप त्रास होतो, त्यामुळे आम्ही घरात शेंगदाण्याचं तेल आणतच नाही. आता या प्रकारामुळे ऐश्वर्याच्या लक्षात येतं अरे बापरे, जी मी रेस्टॉरंटमधनं आमटी मागवली होती त्यामध्ये शेंगदाण्याचं तेल तर नव्हतं, असं म्हणून तिला खूपच टेन्शन येतं आणि आता आपण करावं तरी काय या गोष्टीचा तिला काही मार्गच कळत नाही.
परंतु ती कोणापुढे काही कबूल होत नाही आणि शांतच बसते. इकडे मात्र किचनमध्ये जानकी असते आणि किचन आवरताना तिला अचानकच एक चिठ्ठी सापडते. तर ती चिठ्ठी नसून एका रेस्टॉरंटचं बिल असतं आणि तिच्या लक्षात येतं की ही तर आजचीच आहे आणि त्यावरनं ते सगळं वाचल्यावर तिला लक्षात येतं की ऐश्वर्याने सगळं जेवण हे हॉटेलमधनं मागवलं होतं. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.